श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दिवा लावल्याने आपल्या घरात सुख शांती राहते आणि नकारात्मक ऊर्जाही दूर होते. दिवा लावताना त्याची योग्य दिशाही महत्त्वाची असते. साधारणपणे देवासमोर तुळशीच्या रोपाखाली आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावला जातो. ज्योतिषशास्त्रात दिवे लावण्याचे काही उपाय आपल्याला सांगण्यात आलेले आहे. तर त्यातलाच एक उपाय आपण बघणार आहोत की आपल्याला दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे. ती हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. वास्तुशास्त्र आणि हिंदू धर्मात दिवा लावण्याचे विशेष महत्त्व आहे. भारतीय संस्कृतीत पूजेच्या वेळी दिवा लावणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. शास्त्रानुसार दिवा लावल्याने देवांचा आशीर्वाद मिळतो आणि धार्मिक भावना व्यक्त होतात. दिवा लावल्याने देवांचा आशीर्वाद तर मिळतोच, पण त्यामुळे घराची आर्थिक स्थितीही सुधारते. यामुळे आपल्या घरात सुख शांती राहते आणि नकारात्मक ऊर्जाही दूर होते. दिवा लावताना त्याची योग्य दिशाही महत्त्वाची असते. साधारणपणे देवासमोर तुळशीच्या रोपाखाली आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावला जातो. ज्योतिषशास्त्रात दिवे लावण्याचे काही उपाय देखील आपल्याला सांगण्यात आलेले आहेत, जे घरात सुख शांती आणि समृद्धी टिकवून ठेवण्यास मदत करतात. दिवा लावताना त्याखाली विविध वस्तू ठेवण्याची श्रद्धा आहे, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होत असते. दिवा लावताना डाव्या हाताला तुपाचा दिवा आणि उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवावा असे आपल्या शास्त्रात सांगितले आहे. यामुळे घरामध्ये मंगलमयता राहते. डाळीवर भरपूर प्रमाणामध्ये दिवा लावले जातात. हरभऱ्याच्या डाळीवरती जर आपण दिवा लावला तर आर्थिक समस्या दूर होते. त्याचबरोबर उडीद डाळीवरती जर दिवा लावला तर लोकांची दृष्ट लागलेली असेल तर त्या समस्या दूर होतात. आणि त्याचबरोबर तांदळावरती जर दिवा लावला तर धार्मिक श्रद्धेनुसार तांदूळ हा पूजेचा पदार्थ मानला जातो. शास्त्रानुसार दिवा लावून त्याखाली तांदूळ ठेवण्याचे ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये ऐश्वर वाढते. गव्हावरती जर दिवा लावला तर आर्थिक समस्या दूर होतात आणि लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देवी यांचा आशीर्वाद मिळतो. यामुळे आर्थिक समस्यांपासून सुटका होते. तर असं हे महत्त्व आपल्याला दिव्याचं आपल्या पुराणांमध्ये सांगितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपण ज्यावेळेस घरामध्ये दिवा लावत असतो तर त्या दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिवा लावल्यामुळे आपल्या मनामध्ये सकारात्मकता वाढत असते. आपल्या परमेश्वराबद्दल आपल्या मनामध्ये किती भाव आहे, किती त्यांच्याबद्दल विचार आहेत, तर ते व्यक्त करण्याचं एक जे माध्यम असतं तर ते म्हणजे दिवा असतो. बघा, ज्या वेळेस दिवा आपण लावतो आणि दिव्याची जी ज्योत असते तर त्या ज्योतीकडे जर एक टक आपण बघितलं आणि आपल्या मनामध्ये जे भाव चालू आहे तर त्या ज्योतीकडे बघून जर आपण सांगितले आपल्या परमेश्वराला तर नक्कीच ते त्यांच्यापर्यंत पोहोचत असतात. तर इतकं महत्त्व हे दिव्याला आहे. तर आता हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला कधी करायचा आहे बघा, कोणत्याही महिन्यातील शुक्रवारपासून तुम्ही हा उपाय करू शकता. तर सर्वात प्रथम शुक्रवारी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ करायची आहे, गुलाबी किंवा लाल कलरचं वस्त्र परिधान करायचं आहे आणि त्यानंतर तुमची रोजची जी काही देवपूजा असेल तर ती देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो आता लावायचा आहे. आता काय करायचं बघा, तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे, हा कोणत्याही धातूचा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटच्या खाली स्वास्तिक काढायचं आहे, स्वास्तिकवरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे, त्या तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्या तांदळावरती आपल्याला आपण जो दिवा घेतलेला आहे तर तो ठेवायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला कलाव्याची वात टाकायची आहे. कलावा सर्वांनाच माहीत असेल, कलावा म्हणजे लाल कलरचा जो धागा असतो आपण हातामध्ये बांधत असतो, रक्षासूत्र काही ठिकाणी त्याला म्हटलं जातं, तर त्याची वात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूपच आपल्याला टाकायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही हा उपाय तेलाचा करू शकता, पण तुपाने जे फायदे होतात तर ते शक्यतो करून आपल्याला तेलाने मिळत नाही, कारण तूप हे गाईच्या दुधापासून बनवलेले असतात. गाईचे जे काही पदार्थ असतात तर ते प्रत्येक देवी देवताला अतिशय प्रिय असतात आणि ज्यावेळेस आपण तुपाचे दिवे घरात लावतो तर त्यावेळेस माता लक्ष्मी आपल्यावरती आपल्या घरावरती खूप लवकर प्रसन्न होत असते. तर आता तूप टाकल्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केला की तुम्हाला तुमच्या हातामध्ये काही वस्तू घ्यायच्या आहेत. आता कोणकोणत्या वस्तू आहे बघा, एक पिवळी कवडी, पिवळी कवडी ही सर्वांनाच माहीत असते, तर तुमच्याकडे नसेल तर पूजेचं जे साहित्य असतं तर त्या पूजेच्या साहित्याच्या दुकानात तुम्हाला ही पिवळी कवडी मिळून जाईल. पिवळी कवडी एक घ्यायची आहे, एक गोमती चक्र घ्यायचं आहे, एक दालचिनीचा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे किंवा दालचिनीची पावडर असेल तरीही चालेल. त्यानंतर एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. दिवा थोड्याशा मोठ्याशा आकाराचा घ्यायचा जेणेकरून हे सर्व साहित्य जे आहे तर त्या दिव्यामध्ये बसेल. तर हे सर्व साहित्य तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. दिव्यात टाकलं की तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि तुमची जी काही इच्छा असेल, तुमचा व्यापार आहे, व्यवसाय आहे, नोकरी आहे, तर त्यामध्ये तुम्हाला अपयश येत आहे आणि त्यामध्ये तुम्हाला धनप्राप्ती होत नाही आहे. तुम्ही घरामध्ये खूप कष्ट करतात पण त्या कष्टाचं चीज होत नाही आहे. तर ह्या ज्या काही समस्या तुम्हाला येत आहे, तुमच्यावरती कर्ज आहे, तर त्या कर्जातून जर मुक्तता पाहिजे असेल तर ह्या ज्या काही समस्या आहे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठी, कर्जमुक्तीसाठी किंवा अनेक तुमच्या ज्या इच्छा असतात त्या इच्छापूर्तीसाठी तुम्हाला तिथे त्या दिव्याकडे बघून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला तिथे देवघरामध्येच ठेवायचा आहे आणि तुम्हाला त्या दिव्याच्या समोर आसन टाकून बसून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं सोळा वेळेस पठण आणि एकदा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. या दोन सेवा त्या दिव्याच्या समोर तुम्हाला रुजू करायच्या आहेत. त्यानंतर सलग एक्केचाळीस दिवस तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. रोज दिवा स्वच्छ धुवून घ्यायचा, दिव्यातलं जे साहित्य आहे तर ते रोज स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्यानंतर हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा. ज्या प्रकारे आपण उष्ट्या ताटात जेवत नाही त्याच प्रकारे दिवासुद्धा आपल्याला तो तसाच ठेवायचा नाही आहे. दिवासुद्धा रोज आपल्याला स्वच्छ धुवून घेऊन साहित्य जे आपण घेतलेलं आहे तर ते तुम्ही तेच टाकू शकता. फक्त दालचिनीचा तुकडा जो आहे तर तो खराब जर झा व्हायला लागला तर तो दुसरा तुम्ही टाकू शकता. बाकीचं जे साहित्य आहे तर ते तुम्ही तेच टाकलं तरीही चालेल स्वच्छ धुवून. आणि सलग एक्केचाळीस दिवस तुम्हाला हा दिवा रोज संध्याकाळी तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. आता देवघरामध्ये तुम्ही हा दिवा लावू शकता. ज्या वेळेस एक पाच नंतर आपला जो देवपूजेचा टाईम असतो तर त्या टायमिंगमध्ये तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे आणि माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे. घरातील ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या दूर होऊ द्या अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तांदूळ जे दिव्याखाली आपण ठेवलेले आहे तर ते रोजचे तांदूळ पक्ष्यांना खायला घालायचे, नवीन तांदूळ त्या दिव्याखाली ठेवायचे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. सलग एक्केचाळीस दिवस तुम्हाला उपाय करायचा आहे. नक्की करा, याचे छान फायदे, छान लाभ होतील. घरामध्ये धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, त्याचबरोबर कर्जमुक्ती होईल आणि ज्या काही अनेक अडचणी आहेत तर त्यासुद्धा दूर होऊन भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची कृपा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.